एकवीरा माऊलीची भेटती गाया.
ये गोये माझे तारल्याचे मये ये गोये मांडीला तुला साडी चोलीचा खणार लाटा दे गो दे. अग पाण्यानु नाचल्या ना देवी दैतया नाचल्या, पाण्यानु नाचल्या ना देवी दैतया.
पुरण बघ. हे बाई.
कसं तरी झाला. गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान असाल. सो गाईज, आज आहे नागपंचमीचा सण आहे आणि आम्ही सगळे इथं आलो आहे आमच्या मामाच्या घरी. सो माझी मम्मी, मी, माझी, माझा दादा, फक्त माझी मावशी यायची राहिली आहे, ते येणार आहेत नंतर. आणि नंतर मी तयारी करणार, त्याचा लुक मी तुम्हाला पटकन दाखवेल. आणि श्रावणाचा पहिला सण आहे नागपंचमी. सो गाईज, आता मामी पीठ मळते. कसला मम्मी?
पीठ मळते पुऱ्या वाटायला.
पुऱ्या लाटण्यासाठी पीठ मळते आणि मम्मी इथं भाजी कसली करते मम्मी?
छोले, वांगा, बटाटा.
छोले, वांगे, बटाट्याची भाजी करत आहे. इथे आहे छोले
पहिले बटन बंद कर आणि मग काढ. ओके.
आणि इथं आई करते मोदकांची तयारी.
देवाचा निवला तर
आई, तू कसं करतेस मोदक?
नारळ फोडले आणि मग ते खोबरं काढलं आणि मग ते किसणीने किसलं आणि मग ते गुळाने भाजलं, तूप टाकलं, वेलची टाकली, मीठ टाकला, त्याचं सारंग बनवलं.
हम्म हम्म आणि त्यासाठी मोदकाला रेडी.
हा, मग ते पीठ पीठ टाकलं पाण्यात आणि ते उकरलं पीठ आणि ते मळून घेतले आणि मग त्याचे ते या केले, या बुरशे केले आणि त्याच्यात सारंग भरला आणि मोदक बनवले. काय हा.
सो गाईज, आईने आपल्याला सांगितलं कसं तिने मोदक बनवले आहेत. आणि आता चला मम्मीकडे.
जा मम्मी कडे.
मी भाजी रेडी झाली नाही?
नाही झालं इथं मसाला भरपूर आहे, एवढं नको टाकू.
पुरण पुरण करते,
टाका. डाळ टाकायला लावलं थांबा वरण.
वरण भात करते. सो गाईज, मम्मी वरण भात करते, छोले फोडणी घालून.
थोडी लागली, थोडी लागली.
मला मोदक बनवू शिकत
काय राहिलं होळी काय?
मी
मला मी करते, मी
तेल
नल्ला बाई आपलं दिव
करते.
घ्यायचा,
मी नाही, तुझा घे.
करू ते
हा.
थोडस
दिव
माझं देतो
चा तिन्ही बाजूनी
करू ते दिव कर.
माझं दिव्याला तुम्हाला येणार लागणार.
लावायचा आणि मग त्याला बंद करायचा.
आम्हाला दिव्याला का खोबरा
त्यामध्ये हे टाकायचं,
मोदकांचा लागला झाला असेल ना?
चालले मी.
करायचा आणि मग पुरण
हो तरी चालेल.
म्हणून झाला का सांगा.
पुरण नाही ना,
घे घे बाबू, घे.
दोनच पेणी करायची आपल्याला, तीन नाही करायची.
पुरण घ्यायचा आणि मग टाकायचा. मला थोडासा आहे टाकायचा, मी थोडासा पुरण घेतला
डुलचा डुलचा करा राहिला नाही.
तुला राहिला
आहे.
दिव करते ना, एक मापाचा पीठ घे.
आणि मग थोडं वापस पीठ घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये टाकायचा, थोडा घ्यायचा
मोठं बारकं किती आहे? हा. अजून काय का मग किती मोठे ते
करून.
हो आहे.
फुलल बघ. हे बाई.
सो गाईस, आता मी मोदक बनवते, तुम्हाला पूर्ण दाखवते आहे. हे आहे दिवे आणि हे आहे टोप्या, आम्ही खातो ते. आणि इथे अजून मोदक केले, हे तीन दिसतात तुम्हाला, एक दोन, हा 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 आणि हा मिनी बनवलाय.
अक्का मी सांगतो
तो पण तो पण मिनी साच्याने बनवला आहे, तो
ती टोपली कुठली आहे आई?
साच्याने बनवलाय.
तुला बिला काय मागणी त्याचा बेळ पेटो.
सो गाईस, मस्त पैकी झालं.
साजा
आता काय करते?
आता गाणं बोलतो.
बोल बोल. सो गाई, आपल्याला मस्त एक सॉन्ग दाखवणार आहे.
काय
सॉन्ग बोल, गाणं बोल आई.
सॉंग म्हणजे कसला सॉंग?
सॉन्ग म्हणजे गाणं. सो गाईस, आता दिवे केलेले ठेवते आईकडे आणि इथं माझे फाटलेले मोदक
फाटलेले मोठे त्याच्यात
मी चांगले बनवलंच नाही.
मी नंतर बसून तुला चांगला गायक पण आता तर.
सो गाईज, आई बोलते नंतर मी गाणं बोलणार आहे. मी तुम्हाला एक आमचा डॉग दाखवते, बघू शकता. चार्ली, चार्ली इकडे बघ. तो चार्ली नाही बघत. यो आहे आमचा नाग, यो आहे आमची आहे आमचा इकडचा फोटो, यो आहे खंडोबाचा फोटो आणि यो आहे आमचा देवाने आहे गणपतीचा फोटो. यो आमचा एक सेपरेट देवाराचा हे आहे. तिथे आम्ही देव पूजतो आणि आता आम्ही नाग पण तिथे पूजणार आहोत. सो गाईज, खूप मज्जा येणार आहे नागपंचमीला. सो गाईज, इथे नागपंचमीचं मी सामान ठेवलं आहे, समई आणि इथं हे भांडं आहे आणि ताट, ते सगळं आम्ही ठेवलं आहे. त्याचा अर्थ आहे की आम्ही लवकरच लवकर पूजा करून आम्ही कशी पूजा करतो ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि सो गा
पंचमीचा सण झालं अधीर हे मन, आला पंचमीचा सण झालं अधीर हे मन, वारुळाला जाऊया ग नागराजाला बाई ग दूधला ह्या वाहूया ग, नागराजाला बाई ग दूधला ह्या वाहूया ग.
सडा घालू आणि अंगणात हे घरदार सारवा, बांधा तोरण दरवाजाला, बाई शोभा ही वाढवा, गोड निवद करा ग, गोड निवद करा.
गाईस, तर माझी आता इथं तयारी चालू आहे आणि इथं असे पूजेची पण तयारी चालू आहे आणि इथं माझी तयारी चालू आहे. कसा बघा कशी दिसते मी. One, two, three, four, five.
निघाला श्रावण गो महिना, सणाला नागपंचमीचा पहिला.
निघाला श्रावण गो महिना, सण आला नागपंचमीचा पहिला.
करू नागाची आगो पूजा नागपंचमीचे सणाला.
करू नागाची आगो पूजा नागपंचमीचे सणाला.
उपास धरीला गो देवांचा न श्रावण भादव्याचे महिन्याला.
उपास धरीला गो देवाचा न श्रावण.
सो गाईस, आमच्याकडे पाहुणे आले आहेत, बघू शकता. आमच्या घरी पाहुणे आले आहेत गाईस आता. आणि आता मी त्यांना जेवण वाटतो. पाहुणे बघू शकता केवढी आले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा पाहुणे. बघू शकता किती पाहुणे आहेत. सो गाईज, आता अजून पाहुणे आहेत काही. माझ्या फ्रेंड्स आहेत, तर आले आहेत. ही माझी दीदी, या माझ्या फ्रेंड्स. अजून पाहुणे जेवत आहेत इथं. माझा मामा, माझा दुसरा मामा, या तीन मामा जेवत आहेत. काय आता एक पाहुणा आला आहे, तो आता जेवायला बसणार आहे. आतमध्ये गेला, चला. जेवायला बसले आहेत.
नानवाला.
कुत्रा येऊन देणे त्याला.
आता अजून पाहुणे आले, बघू शकता पाहुणे. सो गाईज, आता पाहुणे अजून बसले जेवायला.
माईक चोरलं, भांडी चोरली.
आणि पाहुणा बघा जेवायला बसले.
गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. घेऊन तो आला गो वेणी काही आबोलीची, घेऊन तो आला गो. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू तो गेला उमरोली गावा, बंधू तो गेला उमरोली गावा. बहीण भावाला गो पाहून घेते धावाना, बहीण भावाला गो पाहून घेते धावा. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. गणपती माझा दादी साचा गो, गणपती माझा दादी साचा गो. भवूर मांडीला गो मांडीला गणरायाचा ना, भवूर मांडीला गो मांडीला गणरायाचा. भवूर मांडीला गो मांडीला गणरायाचा, भवूर मांडीला गो मांडीला गणरायाचा, भवूर मांडीला गो मांडीला गणरायाचा, भवूर मांडीला.
साजू साईड.
माया माझ्या सासनी सासनी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या ना. माया माझ्या सासनी सासनी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या.
माझे कारल्याचे डोंगरानू आल्या ग बाया, एकवीरा माऊलीची भेटती घ्याया.
ये गोये माझे कारल्याचे मये ये गोये, मांडीलाई तुला साडी चोली दाखणार लाता दे गो दे. अग पाण्यानू नाचल्या ना देवी थैथय नाचल्या, पाण्यानू नाचल्या ना देवी थैथय नाचल्या, पाण्यानू नाचल्या ना देवी थैथय नाचल्या, पाण्यानू नाचल्या ना देवी थैथय नाचल्या.
काय आता आम्ही देवबाप्पा घालवायला चाललो आहे, बघू शकता नागोबा. सो गाईज, आता आम्ही नागोबाचं पण विसर्जन करून आलो. सो गाईज, माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.